आहे. आमुच्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. आमुच्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. नमस्कार, मी आरती अरुण कोकरे, त्रिमूर्ती विद्यालय, रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज, टाकळी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. भीमेच्या तीरावरती वसलेले माऊली शिक्षण प्रसारक मंडळाचे त्रिमूर्ती विद्यालय, रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज, टाकळी. एकीकडे पाण्याने बळीराजाला सुखवणारी व सर्वत्र हिरवळ निर्माण करणारी भीमा नदी आणि तिच्या कुशीमध्ये उभे असलेले ज्ञानमंदिर, ज्ञानाचा रथ आणि या रथाचे सारथ्य करणारे आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच तुम्ही सर्व विद्यार्थी. आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते. आज राजर्षी शाहू महाराजांची जयंती निमित्त सर्वांना शाहू महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. इतिहासाच्या पानावर ज्याने धगधगती प्रेरणा पुढच्या पिढ्यानपिढ्यांसाठी निर्माण करून ठेवली, असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. समता, बंधुता यांची शिकवण देणारा राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. दीनदलितांचा कैवारी म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. अहो, चांगल्याचा तर विचार सर्व कोण करतं, पण गोरगरिबांचा विचार करणारा राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू. मोठे झालेले आहेत. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी गोरगरिबांसाठी शाळा सुरू केल्या. फक्त शाळा सुरू केल्या नाहीत, तर तिथे बसणाऱ्या प्रत्येक मुलाला आपल्या मुलाप्रमाणे
द्यायला लागतो, तेव्हा गुलामगिरीच्या, दारिद्र्याच्या साखळदंडातून समाजाला मुक्त करण्यासाठी महापुरुषांना जन्म घ्यावा लागतो. तेव्हा लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जन्म घ्यावा लागतो. तेव्हा लोकराजे राजर्षी शाहू महाराजांना जन्म घ्यावा लागतो. नमस्कार, माझे नाव Ravindra Davane, इयत्ता सहावीचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडत आहे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराज. आपल्या देशामध्ये गोरगरिबांची आणि दीनदलितांची मुलं शिकली पाहिजेत ही तळमळ शाहू महाराजांच्या हृदयात होती. म्हणून गोरगरिबांना आरक्षण दिले. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराज. अरे काम ऐसा करो कि नाम हो जाए. अरे काम ऐसा करो कि नाम हो जाए, नहीं तो नाम ऐसा करो कि सुनते ही काम हो जाए, सुनते ही काम हो जाए, सुनते ही काम हो जाए. एक दिवस एक देवऋषी महाराजांकडे आला व महाराजांना म्हणाला, महाराज, मी तुमचे भविष्य सांगतो. तसे महाराज म्हणाले, ठीक आहे, परंतु तू उद्या ये. तसा ज्योतिषी निघून गेला. तसेच शाहू महाराजांनी फौजदाराकडे फरमान काढली की उद्या हा ज्योतिषी येताच त्याला तुरुंगात टाका. तो ज्योतिषी आला, त्याला तुरुंगात टाकण्यात आले. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी त्याला सोडले. तो धावत धावत शाहू महाराजांकडे आला व म्हणाला, महाराज, महाराज, मी काय गुन्हा केला होता? महाराज, मी काय अपराध केला होता? आपण मला तुरुंगात टाकले. तसे म्हणाले शाहू महाराज, अरे वेड्या, अरे ज्योतिषा, तुला नीट तुझ्या आयुष्यात उद्या काय होणार आहे हे नीट माहित नाही आणि तू माझं भविष्य सांगायला निघालास. अंधश्रद्धेला लाटाळणारे माझा राजा कुठं आणि अंधश्रद्धेला कवटाळून बसणारे आम्ही कुठं? अरे हाथों की लकीरों से किसी के नसीब नहीं बदलते. अरे हाथों की लकीरों से किसी के नसीब नहीं बदलते. नसीब तो उनके भी बनते हैं जिन्हें हाथी नहीं होते, जिन्हें हाथी नहीं होते, जिन्हें हाथी नहीं होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला रवाना होणार होते आणि ही बातमी शाहू महाराजांना समजली. शाहू महाराज तिथे गेले. शाहू महाराज तिथे गेले, त्यांच्या घरासमोर उभे राहिले. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, महाराज, आणि तुम्ही इथं? तसे महाराज म्हणाले, का, आम्ही येऊ नये का? तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, नाही, पण आपण तर कोल्हापूर नगरीचे राजे. तसे शाहू महाराज म्हणाले, आम्ही कसले राजे, आम्ही कसले राजे, आम्ही तर परंपरेचे राजे, आम्ही तर परंपरेचे राजे. पण बाबासाहेब, तुम्ही विद्वत्तेचे राजे, तुम्ही विद्वत्तेचे राजे. या ठिकाणी दोन राजांची गळाभेट झाली. त्याच्या मोठ्या मोठ्या मनाचा होता माझा राजा, इतक्या मोठ्या मनाचा होता माझा राजा. तरीही काही लोक अजून म्हणतात, तरीही काही कर्मठ लोक अजूनही म्हणतात, कोण होते शाहू महाराज? त्यांच्यासाठी बालविवाह रोखणारे होते शाहू महाराज. विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता देणारे होते शाहू महाराज. बहुजन समाजातील लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे होते शाहू महाराज. बहुजन समाजातील लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे होते शाहू महाराज. धन्यवाद.
माननीय, मी वैभव अरुण कोकरे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी हायस्कूलचा विद्यार्थी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शाहू महाराजांच्या जयंतीविषयी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या महाराष्ट्राच्या आणि या भारताच्या मातीतलं समतेचं, मानवतेचं, न्यायाचं राज्य म्हणजे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं राज्य होतं. कोल्हापूर संस्थानामध्ये माणसाला माणूस म्हणून उभा करण्यासाठी राज्य केलं होतं ते शाहू महाराजांनी. प्रत्येक माणसाला समान हक्क अधिकार मिळावेत आणि त्याला या मातीमध्ये स्वाभिमानाने जगता यावं, उभा राहता यावं, समानतेचं राज्य यावं, यासाठी स्वतःहून पुढाकार घेणारा राजा म्हणजे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि अशा या महान राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यातले, त्यांच्या राज्यकारभारातले 48 वर्षांचं त्यांचं आयुष्य आणि 28 वर्षांचा त्यांचा राज्यकारभार. मला आजपासून 200 वर्षाच्या आधीचा काळ आठवतो आणि तेव्हा एक आजार आलेला होता, एक रोग आला होता आणि त्या रोगाचं नाव
तारणहार आणि थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज यांना प्रथमतः माझा मानाचा मुजरा. मी इयत्ता आठवीतील प्रीती चाकणे. मी माझ्या मनोगताला सुरुवात करते. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलमधील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. नंतर कोल्हापूरच्या संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी राजर्षी शाहू महाराजांना 17 मार्च 1884 ला दत्तक घेतले आणि त्यांचे नाव राजर्षी शाहू महाराज असे ठेवले. नंतर 2 एप्रिल 1894 रोजी त्यांचा राज्यारोहण समारंभ झाला आणि ते कोल्हापूर संस्थानाचे राजे झाले. त्यांच्याकडे कोल्हापूर संस्थानाची सत्ता एकूण 28 वर्ष राहिली. 28 वर्ष राहिली. स्वातंत्र्यापूर्वी काही वर्षांआधी राजर्षी शाहू महाराजांनी बंधुता, समानता आणि धर्मनिरपेक्षता ही विकासाची तत्व अंमलात आणि संस्थानात आणली. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून हा दिवस आपण सामाजिक न्याय दिवस म्हणूनही ओळखला जातो. म्हणजेच आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती
केलेला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जीवनपट या ठिकाणी तुमच्या समोर उलगडलेला आहे. अतिशय आदर्श अशा प्रकारच्या राजेची जयंती आपण या ठिकाणी साजरी केलेली आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यानंतर शिस्तीत वर्गात जायचं. एक साथ खडे होंगे.